कर्जत तालुका हा पर्यटन तालुका झाला आहे. शनिवार, रविवार या विकेंडचे दिवशी मोठ्या प्रमाणात पर्यटक आणि फार्म हाऊस मालक येत असतात. विकेंडमध्ये मुंबईकर सातत्याने कर्जतमध्ये त्यांची ये जा असते. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून ट्रॅफिकचे कर्जतचे नागरिक सुद्धा खूप त्रस्त आहेत. अनेक रुग्णांना सुद्धा रुग्णालयात वेळेवर पोचता येत नव्हते. वाहन चालक यांच्या सततच्या तक्रारींचा विचार करून कर्जत शहर बचाव समितीचे कर्जत नगर परिषदेला निवेदन दिले होते. सदर निवेदनाची कर्जत प्रशासनाने तसेच कर्जत पोलीस स्टेशन यांनी तातडीने दखल घेऊन सिग्नल सिस्टीम बसवण्याबद्दल तत्परता दाखवून त्याची निविदा काढली आहे. सिग्नल यंत्रणा बसवण्याच्या कामाची सुरुवात झाली असून चारफाटा येथे सिग्नल बसवण्याचे काम सुरू झाले. याशिवाय शहरातील त्यानंतर श्रीराम पूल तसेच छत्रपती संभाजी महाराज चौक, त्याचबरोबर बाजारात सुद्धा सिग्नल यंत्रणा बसवण्यात येणार आहेत. त्याचवेळी हाय रेज्युलेशन कॅमेरा सुद्धा बसवण्यात येणार आहे. नियम तोडणाऱ्यांवर कारवाई होईल. कर्जत शहर बचाव समितीने ही मागणी अनेक महिने लावून धरली होती आणि या मागणीला यश आल्याने समितीचे प्रमुख ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी समाधान व्यक्त केले आहे. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.